पत्रक देऊ, पाया पडू आणि जनतेने जर आशीर्वाद दिला तर सेवक म्हणून काम करू आणि जनतेने जर आशीर्वाद दिला तर सेवक म्हणून काम करू. मी सकाळी उठलो, घरी देवाचं दर्शन घेतलं, आमचं ग्रामदैवत श्री बाबीर देवस्थान त्या ठिकाणी जाऊन नतमस्तक झालो. त्याच्यानंतर रुईला घरी जाऊन आजीचं दर्शन घेतलं, काकांचं घेतलं, घरच्यांचं सगळ्याचं दर्शन घेऊन धाकटे पंढरपूरला दर्शन घेतलं आणि घरी आलो. जाताना घरी कोणच नव्हतं. घरी आलो तर माझी गाडी बी आत जात नव्हती. मला टच दिसणे माझ्या डोळ्यातनं पाणी आलं. एवढी जर लोक प्रेम करत असली, मला माझे वडील सारखे सांगायचे की आपल्या सगळ्यांना देवाच्या आशीर्वादानं, दादा सगळ्यांच्या सहकार्यानं आपलं सगळं चांगलं आहे. पण आपल्या घरात म्हणायचे की बेटा तू माणसं कमाव. आणि खूप समाधान वाटलं नीलकंठ भाऊ की माळकरी कुटुंबातले माझे आजी आजोबा आणि त्यांच्या संस्कारावर दादा काका किंवा कुमारचे बाकी त्यांनी ही जी काय तयार केलेला प्लॅटफॉर्म आहे त्या प्लॅटफॉर्मवर आम्ही भावंड असेल ती एकत्रित काम करतो. ही जोखमदारी करत असताना सहकाऱ्यांनी सगळ्या मायबाप जनतेनं आमच्या परिवारावरती सुद्धा खूप काय प्रेम केलं. कधी आमच्या घरावर संकट आली त्यावेळेस हीच जनता त्या संकटामध्ये धावून आली. अनेक वेळा दादांना अनेक प्रसंगासाठी हे करावं लागलं, परंतु ही जनता रस्त्यावर बसली होती सोनाईसाठी. असे अनेक दिवस बघितले, अनेक चढ उतार या ठिकाणी बघितलेले आहेत. त्यामुळे निवडणुका येत्या, निवडणुका जात्या, पण माझी एवढीच विनंती आहे की कुणाची मनं दुखवू नका. आपण चांगलं सुसंस्कृत आहे, आपल्यावर चांगले संस्कार घडवलेले आहेत, आपल्याला कुणावर टीका करायची नाही.
आप, आपण जे काही काम केलेलं आहे ते जनतेसमोर आपण मांडू, जनतेला अदालतमध्ये जाऊ, पत्रक देऊ, पाया पडू आणि जनतेने जर आशीर्वाद दिला तर सेवक म्हणून काम करू.
पूर्ण तालुका तुमच्या बरोबर आहे बाळासाहेब, तुम आगे बढ़ो.
हे होत असताना सकाळी जेव्हा आम्ही युवक सगळी महात्मा फुले क्रांती सूर्य त्यांना अभिवादन केलं, अण्णाभाऊ साठे यांना अभिवादन केलं, इंद्रेश्वर देवस्थान इंदापूर शहरामध्ये तिथं अभिवादन केलं, दर्शन घेतलं आणि नेहरू चौकातून आम्ही जात असताना मला मुकुंद शेटने अडवलं. भरत शेट होते, मुकुंद शेट होते, भाभी होत्या. मी तिथं गोकुळदास भाईंना मी तिथं त्यांचं अभिवादन, गोकुळदास भाईंच्या फोटोवर नतमस्तक झालो. त्यांनी मला सत्कार केला, आशीर्वाद दिला आणि मला सांगितलं, भैया काय काळजी करू नको, आम्ही हाय. बांधवांनो, शेवटी एकदा जनता जनार्दने जर इलेक्शन हातात घेतलं तर काय होतं हे आपण लोकसभेला पाहिलेलं आहे. ही ताकद जनता जनार्दनाची आहे, ही ताकद कुठल्या एकट्या माणसाची नाहीये आणि कोण तो करूही शकत नाहीये. आपल्याला लोकांना मत मागू, आपल्या मेरिटवर मत मागू. पुन्हा टीका करून आपल्याला दहा मतं जर मिळत असतील तर बांधवांना ती टीका करून मिळालेली दहा मतं आपल्याला नको. आपण पाया पडून वीस मतं घेऊ, पण कुणाची भावना दुखवायची नाही. हे संस्कार आपल्याला शिकवलेले आहेत. इथे डॉक्टर संजीव लोंढे साहेब बसलेत, अनेक सहकाऱ्यांना या ठिकाणी अडचण आहे. पुढं बलाढ्य शक्ती आहे. एक पक्ष आदरणीय साहेब साहेबांचा, एक पक्ष या ठिकाणी आदरणीय अजितदादांचा आहे. त्यांच्याकडे बलाढ्य शक्ती आहे, वीस वीस तीस तीस चाळीस चाळीस वर्षाचा अनुभव आहे, सगळी संघटना आहे, कार्यकर्ते आहेत, फळी आहेत, अधिकारी वर्ग आहे.
ते ठरवलं तर काही करू शकतात, परंतु आपल्याकडं तुम्ही बसलेली जनता आणि हे सन्माननीय व्यासपीठ आहे. आणि मला खात्री आहे इथं सगळे पत्रकार बांधव सुद्धा आवर्जून आलेले आहेत, यांच्या सुद्धा मनामध्ये खात्री असेल इंदापूर तालुक्यातलं एवढं वातावरण पंधरा वीस दिवसात बदललंच कसं. त्यांच्या मनामध्ये सुद्धा शंका असेल काय चाललंय नक्की. तुम्ही सोशल मीडियावर जावा, व्हॉट्सअपला जावा, फेसबुकला जावा, जिथं लाईव्ह करतात तिथं चेक करा आणि काय लोकांच्या मनात आहे तुम्हाला लक्षात येईल. बांधवांनो, हे फक्त जनताच करू शकते, दुसरं कोण करू शकत नाही. आणि जनताला जेव्हा आपण सर्वसामान्य लोकांचा आदर करतो, नतमस्तक होतो, या ठिकाणी कुणाला विनंती करतो, तेव्हा ते आपलं मतदानाचं म्हणा किंवा ह्याचं दान आपल्या पदरामध्ये टाकल्याशिवाय या ठिकाणी राहत नाही. हो का, तुम्ही आता त्या हर्षवर्धन पाटील साहेब यांना संधी दिली, दत्तामामा भरणे यांना संधी दिली. बांधवांनो, एकदा मला संधी देऊन बघा, पाच वर्ष संधी देऊन बघा, तुमचा सेवक म्हणून काम करून दाखवीन. पाच वर्ष काही लय नाहीये, बघत बघत जातात. आणि मला आपल्या सगळ्यांना शाहू फुले आंबेडकर यांच्या विचाराचा तालुका, कैलासवासी आदरणीय शंकरराव भाऊ, आदरणीय घोलप साहेब, आदरणीय गणपतराव बापू पाटील असतील, गोकुळदासभाई शहा असतील, बाबासाहेब पाटील असतील किंवा खंडूजी मोहोळकर गुरुजी असतील, यांच्या सगळ्या स्वप्नातला इंदापूर तालुका आपण या ठिकाणी निर्माण करून दाखवू. बांधवांनो, इंदापूर तालुक्याचा इतिहास चेक करा. इंदापूर तालुक्यामध्ये एकशे एकोणीसशे पंच्याण्णव साली, पंच्याण्णवच्या अगोदर सगळ्या दुरंगीत झाल्या, पंच्याऐंशीला झाली, नव्वदला झाली आणि पंच्याण्णवला तिरंगी झाली. तिरंगी झाली, अपक्ष होते, त्यांचा विजय झाला. इंदापूर तालुक्याचा इतिहास आहे, तिरंगी जेव्हा होते आणि जो अपक्ष उभा राहतो आणि ज्यांची लोकांच्या भरोश्यावर, लोकांच्या आशीर्वादानं अपक्ष माणूसच इंदापूर तालुक्यातून निवडून गेलेला आहे, हा इतिहास आहे. का खोट आहे? आता पंच्याण्णवला बी तिरंगी झाली असती.
आता मी नाही बोलणार, तुम्ही बोला अभिजित भैया. परंतु खरंच आपल्याकडे नेते कमी असतील, परंतु जे आहेत ते सगळे भाऊ, वडीलधारी, घरातले सदस्य आहेत. आता त्यांना फिकीर नाही. त्यांनी मला सांगितलंय की भैया आता जर तुम्ही माघार घेतली तर तुमचा नंबर आम्ही मोबाईल मधनं डिलीट करून टाकणार आहे आणि आम्हाला तुम्ही नमस्कार सुद्धा करायचा नाही असं मला सांगितलेलं आहे सगळ्या सहकाऱ्यांनी. पंधरा अकरा तारखेला मेळावा झाला. मेळावा झाल्यानंतर आपल्याला ठरलं की बाबा फॉर्म आपण भरू आणि त्या पद्धतीने पुढे या ठिकाणी जाऊया. त्यानंतर आपण अकरा तारखेला मेळावा झाल्यावर प्रत्येक गावामध्ये या ठिकाणी आपण मिटिंगा चालू केल्या. मतदार राजाला विचारायला चालू केलं की काय केलं पाहिजे, काय केलं पाहिजे. सगळ्यांनी सांगितलं की आपण उभ्या उभा राहा, आम्ही तुमच्या बरोबर खंबीरपणे या ठिकाणी उभा राहू. आपल्याकडे गाव पातळीवर नेते मंडळी कमी जरी असली तरी मतदान रूपामध्ये आमचा वार्ड, आमचं गाव, आमचा नगरपालिका हे तुम्हाला सगळ्यात जास्त मतं आपल्याला पडलेले दिसतील असं त्यांनी सांगितलं. आणि जेव्हा तो विश्वास दिला तेव्हा आपण आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादामुळे साक्षीनं आता आपण थोड्या वेळाने फॉर्म भरणार आहे. भरायचा ना फॉर्म, घडवायचा ना इतिहास. आणि वा साक्षीदार नव्या इतिहासाचा इंदापूर तालुक्याचा आपल्या आशीर्वादानं आपण नवीन इतिहास घडवू आणि गोरगरीब लोकांना, शेतकरी बांधवांना, आपल्या शिक्षक बंधूंना इथली जी काय प्रलंबित कामं असतील प्रशासनाची आपण मिळून चांगल्या पद्धतीने या ठिकाणी इंदापूर घडवू. परिवर्तनाच्या लढाईमध्ये समोर बसलेला प्रत्येक माणूस आमदार आहे, लक्षात ठेवा. मी एकटा आमदार नाही होणार. ही बी भगिनी, ही बी भाऊ, ही बी वडीलधारी आणि ही बी तरुण सहकारी, प्रत्येक मनामनामध्ये त्याला असं वाटेल मी बी आमदार आहे. असं आपण करू शकतो. कधी ऑफिसमध्ये बसायची सवय नाही माझ्या घरी, कधी आपल्या या मी झाडाखाली असतो, कारण की जरी झाडाखाली नॅचरल सावली असते श्रेयस भैया, आणि त्याचा गारवा बी चांगला लागतो आणि गप्पा गोष्टी सगळ्या आपल्याला चांगल्या त्या ठिकाणी मारता येतात. कुठलाही दरवाजाचा आड नसतो, अपॉइंटमेंटची तर बिलकुलच गरज नाही. मागचं भाषण विकासावर झालं, आता म्हणताना ह्याने डायरेक्ट कसं काय सुसाट सुटायला लागलाय. पण आता ते बोलणं गरजेचं होतं की परिवर्तन का करायचं. आणि बांधवांनो, आज जो फॉर्म आपण भरतोय तो माझा फॉर्म भरत नाही. तो जर मी माघारी घेतला तर सगळा अपमान.
या ठिकाणी अजान चालू आहे, एक दोन मिनिटं.
त्या दिवशी मी मी भाषणाला उभा राहिलो, मधी बाहेर आलो, अजान सुरू झालं. माझं नशीबच चांगलं आहे, त्याला मी काय करू. ही नॅचरल सपोर्ट आहे, नॅचरल. ही प्रेम आहे, प्रेम, हे आपुलकी आहे. बांधवांनो, अनेक प्रसंग आहेत आणि हे करत असताना आपल्या जबाबदाऱ्या सुद्धा मोठ्या आहेत. आपण उगं हे करून नाही चालणार. ज्या मतदारांना वाटतंय आपण ह्यांनी मतदान आपण ह्याला करू, तेव्हा आपण जो वचन देऊ, आपण जी सांगू, ते लोकांची सेवेमध्ये आपण ते केलं पाहिजे. त्यामध्ये अनेक लोकांना वाटतं शेटफळगडेला खडकवासला जेव्हा पाणी चालू होतं इंदापूर तालुक्यात, ते पाणी तरंगवाडीपर्यंत आलं पाहिजे, व्यवस्थित त्याला आवर्तन आलं पाहिजे. आणि सगळ्यात महत्वाचं की पावसाळ्यामध्ये ती शेततळी सगळी शेटफळगडेपासून तरंगवाडी सगळी भरून घेतली पाहिजे आणि हातातोंडीला आलेली जी पिकं आहेत ही जळू नये म्हणून वेळेवर त्यांना पाणी दिलं पाहिजे. या गोष्टीसाठी आपल्याला परिवर्तन करायचं आहे, बरोबर ना? असे अनेक प्रश्न आहेत. निराडाव्याचा तसाच प्रश्न आहे. तुमचा निराडाव्याचा कुठून चालू होतो? भवानीनगर पासून इकडं तुम्हाला सांगतो शेटफळ हवेलीपर्यंत, तर तिथपर्यंत पाण्याचं आवर्तन वेळेवर मिळालं पाहिजे, चांगलं मिळालं पाहिजे.
शेततळी करून घेतली पाहिजे. बावीस गावाचा प्रश्न आहे, त्या ठिकाणी मी प्रश्न म्हणजे त्या काय मार्ग काढता येईल हे आपण बघितलं पाहिजे. लाकडी निंबोडीची योजना आहे, ती आणखी प्रलंबित आहे. तिथं बसला संकेत भैया, तुम्ही सगळी मंडळी लोक अण्णा सगळी डोळ्याला आस लावून आहेत की प्रश्न सुटला पाहिजे. चाळीस वर्ष झालं उजनी धरणाच्या पाण्यामध्ये राखीव साठा आहे, त्या योजनेसाठी साठा राखीव ठेवलेला आहे, पण योजना पूर्ण व्हायला पाहिजे. यासाठी आपण शंभर टक्के प्रयत्न करू असं अभिवचन आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं बांधवांना मी आपल्याला देतो. शेवटी मगा उहापोह निधीचा, भ्रष्टाचाराचा अशा अनेक आपल्याला या ठिकाणी सांगितलं, परंतु बांधवांनो शासनाचा निधी हा शासनाचा निधी नसतो, समोर बसलेल्यांचा निधी असतो. आपण पेट्रोल टाकतो, डिझेल टाकतो, काही घेतो, जेवण करतो आणि जीएसटी भरतो आणि त्या पैशातून सरकार एकत्रित आलेला पैसा हा आपल्या सुखसुविधेसाठी या ठिकाणी खर्च करतो. आता मी म्हणला की मी एवढा निधी टाकला की माझा निधी नाहीये, हा निधी नागरिकांचा आहे, हा निधी मतदारांचा आहे. का खोटं आहे? मग ती निधी चांगल्या पद्धतीने खर्च झाला, समाधान वाटलं तर ह्याच्यासारखा दुसरा आनंद कोणताही नाही, अशी माफक अपेक्षा सगळ्या नागरिकांची निश्चित आहे. आपल्याला माहिती आहे दोन्ही साईडला नद्या आहेत, एक नीरा एक भीमा. दोन्हीचं ऊसाचं क्षेत्र आपल्या भागामध्ये जास्त आहे आणि लोकांचा ऊस जेव्हा शेतकऱ्याच्या रानातून याकडे जातो तेव्हा त्या ऊसाला योग्य पेमेंट इतर कारखान्याच्या तुलनेमध्ये बाजारभाव पाहिजे, ही लोकांची मागणी आहे. बरोबर आहे ना? अशी हा आता तुम्हाला माहिती आहे. त्यामुळं बघा, ऊस जर तोडून गेला तर साखर आज ऊसकट झाला, क्रशिंग झालं, दुसऱ्या दिवशी तर साखर साखर बनती. साखर बनली तर बँक लगेच कर्ज देते आणि कर्ज घेतल्यानंतर आलेला पैसा शेतकऱ्यांना द्यायला अडचण काय? मागणी बरोबर आहे का चुकीची आहे? माझ्या चुकीचं असेल तर सांगा, मी मुद्दा बदलतो. मग ही पैसा लोकांना मला वाटतं आणि एफ आर पी नुसार आणि कायदा बी आहे काहीतरी किती दिवसामध्ये तो पैसे या ठिकाणी पंधरा दिवसामध्ये दिलं पाहिजे, ही लोकांची मागणी, माझी मागणी नाही. फक्त वेळेवर ऊसाचं पेमेंट मिळावं, इतर कारखान्यावर भाव मिळावा, ही लोकांची रास्त मागणी आहे. अहो बांधवांनो, जेव्हा ऊस तुटतो ना तेव्हा ऊसाच्या आलेल्या पैसामधून शेतकरी बांधवांची एक वर्षाची आर्थिक व्यवस्था त्या ऊसाच्या पैशातून होत असते. त्यावर ठरवलेलं असतं की मला गाडी घ्यायची, मला बंगला बांधायचा आहे, मला कलर द्यायचा आहे, मला मुलीचं लग्न करायचंय, दवाखान्याची कामं करायच्यात. आणि हे जर पैसा वेळेवर नाही आला तर शेतकऱ्यांनी करायचं काय?
खरंय ना? हे अर्थव्यवस्था आपल्याला जाग्यावर आणायची असली, मी जबाबदारीने बोलतोय, मी आणखी सांगतो, मी जबाबदारीने बोलतोय, ही जर अर्थव्यवस्था जाग्यावर आणायची असली, तुमच्या रानातला ऊस वेळेवर तोडून न्यायचा असला, त्याचे पैसे पंधरा दिवसामध्ये किंवा सतरा अठरा दिवसामध्ये तुम्हाला पाहिजे असले तर दादा इथं आहे, दादांनी मला परमिशन दिली आहे की आपण सुद्धा इथं चांगला तीन साडेतीन हजार टनाचा कारखाना काढू आणि सगळ्यांना न्याय देऊ. तीनचा पाच करता येतो, लक्षात ठेवा, आणि पाचचा दहा बी करता येतो. पण दादासारखे भाषण म्हणायचे. धन्यवाद. आणि तुम्हाला माहिती आहे, तुम्ही साक्षीला आहे की तुमचे ऊसाचे पैसे सोनाई गुळ कारखाना कसा देत होता. हा, बरोबर आहे का खोटं आहे?
गरज पडली तर ऍडव्हान्स बी दिलाय तुम्ही.
धन्यवाद. तुम्ही पैसे वेळेत ही कारखान्याला माघारी दिले. अनेक प्रश्न आहेत. आता म्हणतात दुधावर बोल, हा बोलणार ना. आणि लय आणि किती किती दिवस आहेत, मी दिवस मोजाना, मी गंगारलोय पाक, मला कायच कळणार. मला कोण इकडं वडतंय, मला कोण तिकडं वडतंय, कोण मागं वडतंय, कोण पुढं वडतंय, मला कुणालाही काय बोलता येत नाही, कारण की मी नवरदेव आहे. आता नवरदेव म्हणल्या बायको म्हणाल ही काय बिघडला काय, माझी मयुरी बी इथं बसली आहे. आता हे ह्यांना वाटायला याला दादाच अंगात शिरले याच्या. परंतु बांधवांना विनोदाचा भाग सोडून द्या. परंतु ही ही ताकद ही तुम्ही दिलेली आहे. ही पैशानं आणि कुणी असं ढकललं म्हणून ताकद नाही मिळत, ही प्रेम आहे. आणि हे प्रेम कमवायला ना खूप काही वर्ष लागतात, पुण्य लागतं नशिबात, तेव्हा मिळतं. निश्चित चांगले चांगले हळूहळू आपण काढू, मार्ग काढू. जिथं जिथं अडचण असेल तिथं योग्य. अहो दुधाची काय परिस्थिती होती तुम्हाला माहिती आहे. आदरणीय दादांनी सोनाई दूध संघ काढला दोन हजार दोन ला. त्यावेळेस परिस्थिती काय होती, वतून देत होती, अमुक तमुक फलाना, असं सगळं मी काय तुम्हाला सांगणार नाही. परंतु आज तुळस जिथं गाय आहे, प्रत्येक महिला भगिनींना एक चांगला न्याय आहे, आमच्या भगिनीला चांगला रोजगार निर्माण झालेला आहे. तुम्ही म्हणता किती साडेसात हजार लोक या ठिकाणी सोनाई परिवार तुमच्या आशीर्वादानं, दादांच्या या ठिकाणी मार्गदर्शनाखाली सगळी लोक गुन्ह्या गोविंदानं या ठिकाणी काम करतात. आम्हाला टीका करायची नाही. काय लोक म्हणतात असं झालं तसं झालं, कर्मचारी आली असं झालं तसं झालं, तुम्ही कुठनं आणली आम्हाला माहिती आहे. पण माझं असं म्हणणं आहे, तुम्ही संस्था काढा, लोकांना काम द्या आणि सभा किती बी मोठा होऊ द्या, आम्ही स्वागत करू.
का चुकीचं आहे? खरंय का खोटं आहे? त्यामुळे असे प्रसंग आणखी आहेत. त्यामुळे बांधवांनो, मला जरा पाठिंबा द्या. तुमच्या विश्वासाला कधी तडा जाऊन देणार नाही. बाजूला होईल मी सत्तेपासून, पण तुमच्या विश्वासाला तडा जाऊन देणार नाही. हे अभिवचन आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपल्याला देतो.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.